ठाण्याच्या उपवन या तलावाच्या काठावर फिरण्यासाठी गेलेल्या वर्तकनगर भीमनगर येथील दहा वर्षीय राज भास्कर चाबुकस्वार या बालकाचा तलावात बुडल्याची घटना रविवारी चोवीस ऑगस्ट रोजी दुपारी घडली आहे. उपवन तलावात पोहताना पाण्याचा अंदाज न आल्याने त्याचा बुडून मृत्यू झाल्याची माहिती ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षेकडून देण्यात आली आहे. मृत राज हा इतर दोन मुलांसह उपवन तलावाच्या काठावर रविवारी दुपारच्या वेळेस फिरण्यासाठी गेला होता. याच दरम्यान फिरून झाल्यावर ते पोहण्यासाठी तलावात उतरले. त्यावेळेस पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडाला आणि ही माहिती मिळताच घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन कक्षेचे कर्मचारी, अग्निशमन दलाच्या जवानांनी आणि वर्तकनगर पोलिसांनी धाव घेतली. तातडीने या ठिकाणी अग्निशमन दलाच्या जवानांनी त्या बुडालेल्या राज याला बाहेर काढून पोलिसांच्या मदतीने ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये उपचारार्थ दाखल केले. त्यावेळेस तेथील डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले आणि याबद्दलची माहिती ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासिन तडवी यांनी दिली आहे.